आपण रात्रंदिवस पैशाच्या मागे धावतो, पैसा पैसा करतो आणि खऱ्या जिंदगीला आपण मुकतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, तू कवडी कवडी धन जोडून एवढी मोठी माडी बांधतो, परंतु आपलं समाजासाठीही काही देणं लागतं. आपण समाजकार्य केलं पाहिजे. असं जगावं की जगतोय असं वाटलं पाहिजे. दुसऱ्यासाठी जगताना थोडं तरी रक्त आटलं पाहिजे आणि आपण दुसऱ्यासाठी जगतो हेही स्वतःला पटलं पाहिजे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं सुंदर छान असं भजन आपल्यासमोर सादर करतो. तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करोनी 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 पहा हा विचार. तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. कवडी कवडी धन जोडूनी बांधली तू माडी, घरी भरपूर आहे तुझ्या शेती बाडी. हा सोन्याचा संसार सोडूनी तू जाणार, हा सोन्याचा संसार सोडूनी तू जाणार. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. अभिमान करू नको मोठेपणाचा, भरोसा आहे का तुला तुझ्या जीवनाचा? देहाची होईल माती, उरणार तुझी शेती, देहाची होईल माती, उरणार तुझी शेती. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत, तू माझं माझं म्हणत पण सारं नाशिवंत. करोनी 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 पहा विचार, करोनी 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 पहा विचार. पूर्वजन्माची पुण्याई आली फळाला, म्हणून तुला हा नर जन्म मिळाला. नको गमावू व्यर्थ, करुनी घे सार्थ. नको गमावू व्यर्थ, करुनी घे सार्थ. करुनी, करुनी, करुनी पहा विचार. करुनी, करुनी, करुनी पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करुनी, करुनी, करुनी पहा विचार. करुनी, करुनी, करुनी पहा विचार. तुकड्या म्हणे कर सेवा जनाची, तुकड्या म्हणे कर सेवा जनाची, संगे नाही येणार तिजोरी धनाची. जो जनसेवा करतो तो याच जगी तरतो. जो जनसेवा करतो तो याच जगी तरतो. करोनी, करोनी, करोनी पहा विचार. करोनी, करोनी, करोनी पहा विचार. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. तू माझं माझं म्हणत पण सार नाशिवंत. करोनी, करोनी, करोनी पहा विचार. करोनी, करोनी, करोनी पहा विचार.